महाराष्ट्राची शान, शब्दाची खाण, महाराष्ट्राची शान, बहुजनांची आन साहित्याची मान, बहुजनांची आन साहित्याची मान. फक्त ते दिवसाची शाळा शिकून छत्रपती शिवाजी महाराजांचा पवारा रशियाच्या कानाकोपऱ्यात पोहोचवणारे एकमेव साहित्यरत्न, साहित्य सम्राट, लोकशाहीर म्हणजे अण्णाभाऊ साठे. अशा या साहित्यरत्नास प्रथम दुय्यम वंदन. त्यांनी लिहिलेले पवाडे, कादंबरी, कथा, लोकनाट्य, लावणी आजही लोकांच्या मनावर राज्य करतात. त्यांनी लिहिलेले गाणे आजही अभिमानाने गायली जातात. माझी मैना गावाकडे राहिली हे मुंबईबद्दल लिहिलेलं गीत आजही अजरामर आहे. त्यांच्या साहित्यात चौदा भारतीय भाषा आणि इंग्रजी, जर्मन, रशिया अशा परदेशी भाषात आहे. तसे आज भारतातील अनेक विद्यार्थी त्यांच्या साहित्यावर संशोधन अभ्यास करत आहेत. आपल्या लेखणीच्या जोरावर समाजभर ढवळून काढण्याची ताकद त्यांच्या लेखणीत होती. लोकांच्या व्यथा समजून घेऊन, जाणून घेऊन त्या साहित्यातून मांडण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यांचा मृत्यू अठरा जुलै एकोणीसशे एकोणसत्तर रोजी झाला. शेवटी एवढंच म्हणेल, लोककलेला दिला मिरुनी मान, लोककलेला दिला म्हणून मान. साहित्यरत्न म्हणून जगी सन्मान, साहित्यरत्न म्हणून जगी सन्मान. प्रतिभेचे लावले दुभावर धार, प्रतिभेचे लावले दुभावर धार. लोकशाही कार्य तुमचे भाग, लोकशाही कार्य तुमचे भाग. खरंच अण्णाभाऊची लेखणी हाय जगात देखणी. जय हिंद, जय हिंद, जय किसान, जय भारत. धन्यवाद.
धन्यवाद मनस्वी. या.